तर पोलिसांकडून नेत्यांची धरपकड सुरू करण्यात आलेली आहे. आता maharashtra एकीकरण समितीच्या काही नेत्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. सकाळपासून maharashtra एकीकरण समितीचे नेते हे पोलिसांच्या नजरकैदेत आहेत आणि आता संभाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी जात असताना maharashtra एकीकरण समितीच्या नेत्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. मात्र maharashtra एकीकरण समितीचे जे इतर नेते आहेत ते आपल्या भूमिकेवर ठाम आहेत. आज महाअधिवेशन होणारच अशी भूमिका त्यांनी ठाम भूमिका त्यांनी घेतलेली आहे. आज बेळगावमध्ये कर्नाटक सरकारचं अधिवेशन सुरू होणार आहे आणि या एका अधिवेशनाच्या आधी maharashtra एकीकरण समिती दरवर्षीच हे महाअधिवेशन घेत असते. यंदा मात्र या महाअधिवेशनाला कानडी सरकारनं विरोध केलेला आहे, त्यांना परवानगी दिलेली नाहीये. मात्र तरीही maharashtra एकीकरण समिती जी आहे ती महाअधिवेशन घेण्यावर ठाम आहे आणि त्याआधी आता maharashtra एकीकरण समितीच्या नेत्यांची धरपकड करण्यात आलेली आहे, त्यांना ताब्यात घेण्यात आले. तसंच कोल्हापुरामधून देखील उद्धव शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अनेक नेते हे बेळगावला जाणार आहेत. मात्र त्या नेत्यांनाही बेळगावमध्ये बंदी करण्यात आलेली आहे आणि त्यांना नोटीसही पाठवण्यात आलेल्या आहेत. आणि त्याच्या आधीची काही दृश्य आपण बेळगावातली पाहतोय. maharashtra एकीकरण समितीचे नेते जे होते ते संभाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी जात असताना त्यांना पोलिसांनी अडवलेलं आहे आणि त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. तरीही आपण जे हे अधिवेशन बोलावलेलं आहे ते अधिवेशन होणारच अशी भूमिका ठाम भूमिका maharashtra एकीकरण समितीच्या नेत्यांनी घेतलेली आहे. त्यातील काही नेत्यांची पोलिसांकडून धरपकड देखील करण्यात आलेली आहे. सकाळपासूनच या सर्व नेत्यांवर नेत्यांवर पोलिसांची नजर होती, त्यांना नजरकैदेत ठेवण्यात आलेलं होतं. त्यामुळे कर्नाटकात पुन्हा एकदा आपण कानडी सरकारची ही दडपशाही पाहतोय. दरवर्षी या महाअधिवेशनाचं आयोजन केलं जातं, मात्र काही अटी शर्तींवरून या अधिवेशनाला परवानगी दिली जाते. मात्र यंदा ही परवानगी नाकारण्यात आलेली आहे आणि पोलिसांचा मोठा बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला आहे. ज्या ठिकाणी हे महाअधिवेशन आयोजित करण्यात आलेलं होतं त्या ठिकाणी हे पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. तसंच सकाळपासूनच maharashtra एकीकरण समितीच्या नेत्यांवर देखील पोलीस लक्ष ठेवून आहेत, त्यांना नजरकैदेत ठेवलेलं आहे. आपण काही वेळापूर्वीची दृश्य बघतोय, ज्यावेळी या नेत्यांना ताब्यात घेतलं पोलिसांनी त्यावेळी दृश्य आहेत. आम्हाला कितीही दडप
महाराजांच्या मूर्तीला हार घालणं काय चुकीचं आहे हे सांगा आम्हाला.
तर ज्यावेळेस या कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलं त्यावेळेस या कार्यकर्त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. आमचा जो हक्क आहे, अधिकार आहे तो आम्ही मिळवून राहणारच, कोणत्याही दडपशाहीला आम्ही बळी पडणार नाही अशी भूमिका या नेत्यांनी घेतलेली आहे. maharashtra एकीकरण समितीच्या नेत्यांची धरपकड करण्यात आलेली आहे, त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. बेळगावात एकीकरण समितीच्या कार्यकर्त्यांची ही धरपकड झालेली आहे. बेळगावमध्ये maharashtra एकीकरण समितीनं महाअधिवेशन बोलावलेलं आहे आणि आज त्या अधिवेशनाआधी काही नेत्यांची धरपकड झालेली आहे. तसंच इतर जे नेते आहेत ते मात्र महाअधिवेशन घेण्यावर ठाम आहेत. ज्या ठिकाणी महाअधिवेशन होणार आहे त्या ठिकाणी पोलिसांचा मोठा बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला आहे.
त्यांना या ठिकाणी पोलिसांनी अक्षरशः धक्काबुक्की करत.
त्या ठिकाणी घेऊन जाताना दिसत आहेत. आपण ही दृश्य बघू शकतो Belagavi मध्ये कशा प्रकारे मराठी भाषिकांच्यावर अन्याय अत्याचार केला जातोय त्याची दृश्य आपण बघू शकतो.
तर पो-
एकूणच आपण पाहतो
तर पोलिसांनी नेत्यांना ताब्यात घेतलेलं आहे. पोलिसांकडून धरपकड करण्यात आल्याची दृश्य काही वेळापूर्वीच आपण बघितलेली होती. त्यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. maharashtra एकीकरण समितीचे नेते जे आक्रमक झालेले होते, सकाळपासूनच अनेक पोलीस त्यांच्यावर नजर ठेवून होते. दरवर्षी कर्नाटक सरकारच्या अधिवेशनाआधी maharashtra एकीकरण समिती हे अधिवेशन बोलवत असते. दरवर्षी या अधिवेशनाला काही अटी शर्तींसह परवानगी दिली जाते. मात्र यंदा ही परवानगी नाकारण्यात आलेली होती आणि मात्र तरीही maharashtra एकीकरण समिती जी आहे ते अधिवेशन घेण्यावर ठाम होती. अनेक नेत्यांना त्या अधिवेशनाचं आमंत्रणही देण्यात आलेलं होतं. दुसऱ्या बाजूला आपण दृश्य बघतोय, कोल्हापुरामधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे काही जे नेते आहेत, कार्यकर्ते आहेत, ते बेळगावच्या दिशेने रवाना झालेले आहेत. maharashtra एकीकरण समितीने जे अधिवेशन बोलावलेलं आहे त्या अधिवेशनामध्ये सहभागी होण्यासाठी नेते मंडळी निघालेली आहेत. तर कोल्हापुरामधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे हे जे नेते मंडळी आहेत ती रवाना झालेली आहेत बेळगावच्या दिशेनं. मात्र बेळगावमध्ये या नेत्यांना बंदी घालण्यात आलेली आहे. कर्नाटक सरकारनं त्या संदर्भातला नोटीस देखील त्यांना बजावलेल्या आहेत. मात्र तरीही ही जी नेते मंडळी आहेत, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते बेळगाववर जाण्यावर बेळगावला जाण्यावर ठाम आहेत आणि ते आता बेळगावच्या दिशेनं रवाना देखील झालेले आहेत. दोन दृश्य आपण बघतोय. एका बाजूला काही वेळापूर्वीच maharashtra एकीकरण समितीच्या नेत्यांची धरपकड करण्यात आलेली होती, तर दुसरीकडे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते मंडळी आता बेळगावच्या दिशेने रवाना झालेले आहेत. maharashtra एकीकरण समितीने आयोजित केलेल्या महाअधिवेशनामध्ये हे नेते मंडळी सहभागी होणार आहेत. तर बेळगावमध्ये कर्नाटक सरकारची ही दडपशाही पाहायला मिळतेय. बेळगावमध्ये मराठी भाषिकांनी जो माझे महाअधिवेशन बोलावलेलं होतं त्या अधिवेशनाला कर्नाटक सरकारनं परवानगी नाकारली. मात्र तरीही maharashtra एकीकरण समितीनं आपलं अधिवेशन घेण्यावर अधिवेशन आयोजित केलेलं होतं ते घेण्यावर ठाम भूमिका दर्शवलेली आहे. आता काही वेळापूर्वीच काही नेत्यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. इतर नेत्यांवरही पोलिसांची नजर आहे, त्यांना नजरकैदेत ठेवण्यात आलेलं आहे. सकाळपासूनच जे नेते मंडळी बाहेर पडतायत त्यांच्या मा त्यांचा पोलीस पाठलाग करताना दिसतायत. तर दुसरीकडे आपण दृश्य बघतोय, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जे इतर काही नेते आहेत ज्यांना या महाअधिवेशनाचं आमंत्रण देण्यात आलेलं आहे ते नेते मंडळी आता बेळगावच्या दिशेने रवाना झाले आहेत. कर्नाटक पोलिसांकडून नेत्यांची धरपकड झालेली आहे. काही वेळापूर्वीच आपण ही दृश्य बघितलेली आहेत. संभाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी जात असताना या नेत्यांना अडवण्यात आलं आणि पोलिसांनी या नेत्यांना ताब्यात घेतलेलं आहे. आज बेळगावमध्ये maharashtra एकीकरण समितीनं महाअधिवेशन बोलावलेलं आहे. कर्नाटक सरकारच्या या दडपशाहीला विरोध करण्यासाठी दरवर्षी कर्नाटक सरकारच्या अधिवेशनाआधी maharashtra एकीकरण समिती हे अधिवेशन बोलवत असते. मात्र या अधिवेशनाला यंदा कर्नाटक सरकारनं परवानगी नाकारलेली आहे. तसंच बेळगावमध्ये सर्वच ठिकाणी पोलिसांचा मोठा बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला आहे. ज्या ठिकाणी या सभेचं या अधिवेशनाचं आयोजन करण्यात आलेलं होतं, तयारी करण्यात आलेली होती, त्या ठिकाणी देखील मोठ्या संख्येनं पोलीस तैनात आहेत आणि या नेत्यांच्या हालचालींवर आता लक्षही ठेवलं जात आहे.
तर या संदर्भातलं अधिक बोलूयात आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक यांच्यासोबत. प्रताप, काही वेळापूर्वीच आपण बघितलंय maharashtra एकीकरण समितीच्या नेत्यांची धरपकड झालेली आहे.
मनोहर किनीकर आपण पाहतोय की या ठिकाणी आलेले होते. इथूनच आपण पाहतो की संभाजी महाराज चौकाकडे ते जात होते, पण पोलिसांनी या ठिकाणी त्यांना अडवलेलं आहे. आपण जर ह्या रस्त्यावर पाहिलं तर ठिकठिकाणी पोलीस मोठ्या प्रमाणात उभे आहेत. खरं तर या सर्व परिसराला पोलिसा पोलीस छावणीचं स्वरूप प्राप्त झाले अशा प्रकारची दृश्य आहेत. एकूणच आपण पाहतो की कोणत्याही परिस्थितीत संभाजी महाराज चौकाकडे कुठल्याही मराठी भाषिकाला जाऊ द्यायचे नाही अशा प्रकारची भूमिका पोलिसांनी घेतलेली आहे. या ठिकाणी आपण जर दृश्य पाहिले तर पोलीस त्या ठिकाणी उभे आहेत आणि त्याचबरोबर या मंदिराच्या परिसरात काही लोक थांबलेले होते maharashtra एकीकरण समितीचे, त्यांना देखील या ठिकाणी उचलून आता नेलेलं आहे. एकूणच आपण पाहतो की कुठेतरी दडपशाही जी आहे ती केली जाते, त्याची ही दृश्य आपण बघू शकतो. पोलीस व्हॅन या ठिकाणी लावलेली आहे, पलीकडे पोलीस व्हॅन आहे, पोलिसांचा तगडा असा बंदोबस्त आहे. ही दृश्य पाहिल्यानंतर खऱ्या अर्थानं आपल्या लक्षात येतं की बेळगावमध्ये मराठी भाषिकांची जी गळचेपी आहे ती कशा प्रकारे केली जाते. मनोहर किनीकर जे माजी आमदार आहेत त्यांना सुद्धा या ठिकाणी पोलिसांनी अक्षरशः गळपट्टी धरून गाडीमध्ये कोंबलेला आहे. याचा अर्थ कशा प्रकारे आहे, कशा प्रकारची दडपशाही या भागात चालते हे दिसून येतं. इथून पुढच्या काळात देखील काही कार्यकर्ते आहेत त्यांना या ठिकाणी यायचं आहे, पण त्यांना घरातच नजरकैदेत ठेवलेलं आहे आणि ताकीद दिलेली आहे, जर घरातनं बाहेर पडाल तर तुम्हाला आम्ही अटक करू.
हो प्रताप, आपण आपल्या प्रेक्षकांना ही देखील दृश्य दाखवत होतो की कोल्हापूरमधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अनेक नेते जे आहेत ते बेळगावच्या दिशेने रवाना झालेले आहेत. मात्र त्या नेत्यांनाही बंदी घालण्यात आलेली आहे, त्यांना नोटीसही बजावण्यात आल्या.
विजय देवणे यांनी त्याचबरोबर ठाकरे गटाचे जे अनेक जे कार्यकर्ते नेते आहेत ते आपण पाहतो की बेळगावच्या दिशेनं महा महाधिवेशनाला उपस्थित राहण्यासाठी या ठिकाणी येत होते. पण आपण दुसरीकडे पाहतोय की याच बेळगाव प्रशासनानं त्या नेत्यांना देखील या ठिकाणी नोटिसा पाठवल्या आणि त्याच्यानंतर इथं जर आलात तर तुम्हाला अरेस्ट करू अशा प्रकारचं धमकी वजा इशारा पत्र त्यांना पाठवलेलं आहे. एकूणच आपण पाहतो की लोकशाहीची पायमल्ली जी आहे ती कशा प्रकारे होते ते बेळगावमध्ये खऱ्या अर्थानं अनुभवायला मिळते. एकीकडे आपण पाहतोय की संविधानानं प्रत्येकाला आपले मतं व्यक्त करण्याचा अधिकार दिलेला आहे, असं असताना देखील या ठिकाणी बेळगाव पोलीस मात्र त्या मराठी भाषिकांना या ठिकाणी बोलू देत नाही आहे आणि या परिसरात जमू देत नाहीये. त्याची दृश्य आपण बघू शकतो. जर पाहिलं तर या संभाजी महाराज चौकामध्ये कशा प्रकारे पोलीस संचलन करतायत हे दिसून येतं. कोणत्याही मराठी भाषिकाला इथे येऊ दिलं नाही, दिलं जात नाही. दुसरीकडे आपण पाहतो की कोल्हापुरातल्या ताराणी चौकातून <clears throat> toll नाका जो आहे तो कर्नाटक हद्दीमध्ये लागणारा कोगनोळी त्या ठिकाणी येण्यासाठी निघालेले होते, पण त्यांना देखील आपण पाहतो की तिथले पोलीस अडवतात. ही दरवर्षी आपण पाहतो की अशाच पद्धतीचं चित्र पाहायला मिळतंय.
प्रताप, मी काही वेळासाठी तुम्हाला थांबवते, आपल्यासोबत असेच जोडलेले राहा.
एकूणच आपण पाहतो की कर्नाटक.
Zee चोवीस तास.